हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याबद्दल नारायण राणे यांचे सुपुत्र माजी खासदार निलेश राणे यांचा खालापूर तालुक्यासह खोपोली शहरातील शिवसेना पक्षाचे सर्व विभागाचे शिवसैनिक यांनी एकत्र खोपोली शिळफाटा येथील शिवछत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ निषेध व्यक्त केला आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल वादग्रस्त विधान करणाऱ्या माजी खासदार निलेश राणे यांना जोडमारो आंदोलन करण्यात आलं. तसंच नारायण राणे आणि निलेश राणे विरोधात घोषणाबाजी शिवसेनेने केली. शिवसैनिकांनी निषेध व्यक्त करताना शिवसेनेचे जिल्हा सल्लागार नवीनदादा घाटवळ आणि शिवसेनेचे समन्वयक एकनाथ पिंगळे यांनी नेमकं काय म्हटलंय पहा.
नव्हता आजपर्यंत. त्याच्या बापाला तो स्वतः कबूल करतो की जर मी शिवसेनेत आणि शिवसेना प्रमुखांच्या संपर्कात नसतो तर माझा एन्काउंटर झाला असता. अशा माणसाचा वारस जर शिवसेना प्रमुखांच्या बद्दल बोलतो तर ते दुर्दैव आहे, त्याची लायकी नाही. म्हणजे आज त्या मला नाव पण त्या माणसाचं घ्यायचं नाही. जो ही व्यक्ती शिवसेना प्रमुखांच्या बाबतीत अशा पद्धतीने वक्तव्य करते त्यांनी आत्मपरीक्षण करावं की आपला बाप म्हणजे नारायण राणे पण कधी शिवसेनेला आहे.
करण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. आणि असं एक कुत्र्याचं पिल्लू ज्याला गोवंडीच्या गटारातून बाळासाहेबांनी बाहेर काढलं आणि बाहेर काढून त्याला आज इतक्या मोठ्या पदावर नेऊन ठेवलं की त्याची त्याला लाज वाटत नाहीये की आपण कोणाबद्दल काय बोलतोय. या संस्कृतीत तो वाढलाय, घाणेरड्या संस्कृतीत जन्माला आलाय. गटारातला माणूस गटारातलीच भाषा करू शकतो हे त्याच्या त्यांनी वक्तव्यातून दाखवून दिलं. आणि अशा नालायक आणि कुत्र्याच्या पिल्लाचा आपण निषेध करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. पण अशा या माणसाला त्याचं नाव घेण्याची लायकी नाहीये भाडकावची, कारण तो इतका नीच वृत्तीचा आहे की तो गर्दुल्ला आणि दारूच्या नशेमध्ये तो बाळासाहेबांबद्दल बोललाय. कारण जिवंत असताना ते जे जिवंत आज दिसत आहेत ते केवळ बाळासाहेबांमुळे जिवंत दिसत आहेत. तर त्यांची लायकी ते आहोत आणि काय बोल.